नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभ्या आणि अक्षय यांच्यामध्ये जोराचं भांडण झाल्यानंतर अक्षय आता त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि आता प्रत्येक गोष्ट ही अक्षयला आठवत असती. आपल्याला आईने कसे सांगितले की अभ्याला मी औषध आणायला सांगितले होते, पण अभ्याने ऐन वेळेस नाही म्हटले आणि त्यानंतर आपण अभ्याकडे जाऊन आता अभ्याच्या कशी सनकन कानाखाली मारली आणि त्यानंतर आता ज्यावेळेस अभ्याच्या रूममध्ये जे आपण गेलो त्यावेळेस अभ्याने सुद्धा आपल्याला कसे तोंडाला मारली, हे सगळं आता अक्षयला आठवत असतं. आणि त्यानंतर आता आई आजी रमाकांत काका कसे सगळेजण आता बोलले आणि आपण मुकादम आहोत आणि असे भांडणं कुठे करत असतात का, हे आई आजीचे बोलणे अक्षयला आठवतं. आणि रमाकांतने म्हटलेले असते की जर तुम्हाला एकमेकांचा एवढा राग येतो ना आणि तुम्ही जर भांडणं करतात तर तुम्ही ना एकमेकांचं तोंडही बघत जाऊ नकास, हे आता रमाकांतचे बोलणे देखील अक्षयला आठवते. तेवढ्यात आता रमा तिथे येते आणि रमा आता अक्षयकडे बघत अक्षय विचार करत असल्याचे बघते. रमा म्हणते काय काय झालं, कसला विचार करताय? आणि त्यानंतर आता अक्षय रमाला म्हणतो की रमा, मी ना आता इथे राहू शकत नाही, आपण आपल्या त्या जुन्या घरी राहू, मी तिथूनसुद्धा काम करू शकतोय. तेवढ्यात आता रमा म्हणते की हे शक्य नाही आहे, तुम्ही हा सगळा विचार ना फक्त रागातच करताय. रमा म्हणते की आता अर्थाला सुद्धा आपल्याला सांभाळावं लागतं. तर अक्षय म्हणतो की अर्था काही आपली मुलगी नाही आहे, ती आभ्याची मुलगी आहे, तेव्हा आभ्या सांभाळीन तिला. अक्षय म्हणतो की रमा हे बघ, आपल्याला जर आपलं सुख जर शोधायचं असेल ना तर आपल्याला हे असं वागलंच पाहिजे. ते सगळं आता रमाला सगळं सांगितल्यानंतर अक्षय म्हणतो की रमा, मला वाटतंय की आता आपण या घरातून जायलाच हवं. रमा आता विचार करते आणि अक्षयला म्हणते की हे असे छोटे छोटे भांडणं ना घरात होतच असतात आणि त्यामुळे आपण हे घर सोडून नाही जाऊ शकत, मी तुम्हाला सांगते. रमा म्हणते की उद्या ना सगळं काही विसरून परत एकदा सगळं काही छान होईल. त्यानंतर आता अक्षय हा रमाला म्हणतो की अजिबात नाही रमा, माझा निर्णय झाला. इकडे आता आय्याजी आणि सीमा हॉलमध्ये आल्यानंतर आय्याजी आता सीमाला म्हणते की सीमा, अगं नक्की काय झालं होतं ना, बघितलं ना अभि आणि त्या अक्षयचे कसे भांडणं झाली. आई आजी म्हणते की तू तरी कशाला अक्षयला सांगायचं, बघितलं ना गं सीमा. तेव्हा आता सीमा म्हणते की आई आजी जाऊ द्या ना, आता चुकलं माझं, मला काय माहिती हे असं होणार होतं. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की या घरात माझ्याच वाट्याला हे सगळं काय येतं काय माहिती. आणि आई आजी म्हणते की म्हणजे या घरात माई होती ती सुद्धा आता. तर ते ऐकून आता सीमा ही आई आजीकडे बघते तर आई आजी थबकते. सीमा म्हणते की माही होती आणि ती आता म्हणजे काय आहे आई आजी.
सीमा म्हणते की तुम्ही काय बोलता, माही आहे ना आपल्या घरात. आई आजी म्हणते की माही आहे, पण आता तीसुद्धा रमाच झाली ना. त्यानंतर आता तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि त्यांचे बोलणे ऐकत का अक्षय म्हणतो की आई काय झालं? तर अक्षयकडे बघत आता सीमा म्हणते की अक्षय मला माहीत नव्हतं रे अभि असं करेल आणि तू डायरेक्ट अभ्याला विचारायला जाशील, माझी चूक झाली. तर अक्षय आता सीमाला म्हणतो की आई तुझी यामध्ये काही चूक नाही आहे, विनाकारण तू त्या अभ्यासाठी माफी मागू नकोस आणि जे आहे ते बरोबरच आहे. आणि त्यानंतर आता अक्षय आई आजीला म्हणतो की आई आजी मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. आणि तेवढ्यात आता आजी म्हणते की सीमा तुला कळलं नाही का अक्षयला माझ्याशी जरा बोलायचं आहे. सीमा म्हणते की हो हो जाते मी. आणि लगेच आता सीमा जाऊ लागते. तर अक्षय म्हणतो की आई मला ना जरा ऑफिशियल कामाविषयी आजीबरोबर थोडं बोलायचं आहे. आणि त्यानंतर आता सीमा जाताच आई आजी म्हणते की ही सीमा पण ना. तर लगेच अक्षय आजीला गप्प करतो आणि म्हणतो की आजी तू जर आता माझ्या आईबद्दल काही बोलणार असेल ना तर मला बोलायचं नाही. आजी म्हणते की बरं काही नाही बोलाय बोलणार, बोल बाबा. न काही दिवसांनी म्हणजे किती दिवसांनी माझ्यासोबत आज काहीतरी बोलायला आला, सांग काय म्हणायचं तुला. आणि त्यानंतर आता अक्षय आजीला म्हणतो की बस ना आजी तू. तर पटकन आता आई आजी सोफ्यावर बसते. तेवढ्यात आता अक्षय आई आजी शेजारी येऊन बसतो आणि पटकन आई आजीच्या छातीवर अक्षय त्याचे डोके ठेवतो. आणि तेवढ्यात आता आई आजी म्हणते की ए वेड्या, अरे काय झालं? तर आता अक्षय म्हणतो की आई आजी हे घरात जे काही चाललंय ना ते मला अजिबात नाही आवडत. तर आता आई आजी म्हणते की अरे वेड्या मला तरी कुठे आवडतं. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की आजी यावर एक पर्याय आहे. तर आई आजी म्हणते हे बघ अक्षय, मला त्या अभीसोबत तू बोलायला लावू नकोस, कारण मी त्या अभिकडे अजिबात जाणार नाही बोलायला. आजी म्हणते की आणि मी त्या भानगडीत पडणारही नाही, कारण आता कुणी राहण राहिलं नाही आहे प्रत्येकाला समजवायला. तर आता अक्षय म्हणतो की आजी मी तुला या भानगडीत टाकणारच नाही. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की आजी मी हे घर सोडून जातोय. तर ते ऐकून आजीला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. आजी म्हणते काय अक्षय काय बोललास तू? तर अक्षय आणि आजी एकमेकांकडे बघू लागतात. इकडे आता रमासुद्धा बेडरूममध्ये असताना इकडे माहीला कॉल करते आणि रमाचा फोन उचलत आता माही म्हणते काय गं रमा, बरं आहे ना अक्षय? तर आता रमा म्हणते हो ते ठीक आहे. आणि त्यानंतर आता इकडे रमा माहीला म्हणते की तू जातीस ना माही उद्या यांना भेटायला? तर आता माही म्हणते की हो जाणार आहे ना मी. तर माही म्हणते की रमा जाणार आहे मी, तू काय टेन्शन घेतेस एवढं? रमा म्हणते की त्याचं काही नाही पण टेन्शन येतंय. रमा म्हणते की आणि सगळं काही ठीक होईल ना? तर माही म्हणते हो सगळं काही ठीक होईल. आणि रमा म्हणते की आता तर मला प्रत्येक गोष्टीचं यांचं टेन्शनच यायला लागलं आहे आणि हे घर सोडून जायचंसुद्धा म्हणतात. तर माई म्हणते काय? तर रमाच्या तोंडातून आता ते सहजपणे निघून गेलेलं असतं. तर रमा आता माईला म्हणते की तू हे कुणाला सांगू नको बरं का. तर माई म्हणते की मी कुणाला सांगणार आहे.
आणि त्यानंतर आता माही म्हणते की बाय रमा, तू काहीच काळजी करू नको आणि माही फोन ठेवते. माही आता विचार करते की रमा आणि अक्षय वेगळे राहायचं म्हणतायत तर त्यांना आता एकमेकांसाठी टाईम स्पेंड करता येईल. माही म्हणते की पण असं जर झालं तर आपल्याला सुद्धा अक्षयला एकटं भेटता येईल आणि बोलता येईल, बरोबर ना, असा आता माही विचार करू लागते. आणि इकडे आता अक्षय आजीला समजावत असतो की आजी फार तर फार आम्ही आपल्या फ्लॅटवर जाऊन राहू, पण आम्ही आता हे घर सोडतोय, कारण रमाला आणि मला आता थोडंसं आनंदाने संसार करायचा आहे आणि आम्हाला कुठेतरी एका पॉईंटवरती येऊन आता थोडीशी आरामाची रेस्टची गरज आहे, एकत्र टाईम स्पेंड करण्याची गरज आहे. अक्षय म्हणतो की आमची ही काही स्वप्न आहेत आणि ती स्वप्न देखील आम्हाला पूर्ण करायची. आणि अक्षय म्हणतो की आमची सुद्धा काही स्वप्न आहेत आणि ती स्वप्न या घरात नाही पूर्ण होता येणार. आम आम्हाला सुद्धा आनंद आहे, आम्हाला सुद्धा भावना आहेत. आणि त्यानंतर आता आई आजी या गोष्टीचा विचार करते आणि अक्षयला म्हणते की अक्षय, परत एकदा तू एकदम शांतपणे या गोष्टीचा विचार करून बघ आणि परत जर तुला काही वाटलं तर मग मला सांग अक्षय. आणि त्यानंतर मग आपण बघू असे आई आजी आता अक्षयला सांगते. ते ऐकून आता अक्षय म्हणतो की आजी, तू एवढ्या पटकन माझा हा निर्णय स्वीकारशील असं मला वाटलं नव्हतं. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की स्वीकारलं नाहीये बाळा, पण मला सुद्धा त्रास होतोय आणि मला सुद्धा तुझी परिस्थिती समजते. आणि त्यानंतर आता अक्षय आई आजीचे आभार मानतो आणि म्हणतो की आई आजी, तुम्हाला समजून घेतल्याबद्दल खरंच तुझे thanks. आणि त्यानंतर आता इकडे आई आजीने रमाला बोलावलेलं असतं. आई आजीच्या रूममध्ये आता रमा येताच आता रमा ही आई आजीला म्हणते की सांगा ना आई आजी, मला कशाला बोलावलं? तर आई आजी रागाने तिचा मोबाईल काढून रमा आणि माहीचा एका वेळचा तो बघितलेला फोटो आता रमाला दाखवते आणि तो फोटो बघताच आता रमाला भयानक धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की रमा, सांग हे काय आहे? तेव्हा तो फोटो बघता क्षणी आई आजीला सगळं समजल्याचं आता रमाच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता रमा ही आई आजीला म्हणते की आई आजी, त्याचं काय आहे ना. त्यानंतर आता आई आजी म्हणते की सगळं खरं सांग, कारण माझा नातू हे घर सोडून निघालाय आणि त्याला कारणीभूत तूच आहे आणि तूच हे घर तोडायला निघालीस, बरोबर ना? आणि ज्या क्षणी हा अक्षय घर सोडून जाण्याचं म्हणतो ना, त्या क्षणी माझी खात्री पटली होती की हे सगळं रमाचं आहे म्हणून. आणि आई आजी म्हणते की फक्त रमाच हे करू शकते, माही नाही. आणि रमा, जर तू जिवंत होती तर इतक्या दिवसानंतर तू घरी कशाला आलीस? आई आजी म्हणते की तू जर जिवंत होती तर मग इतक्या दिवस का लपून राहिलीस आणि आत्ता का आलीस? मुकादमाचा बदला घ्यायला आलीस का आणि हे घर तोडायला आलीस का? रमा म्हणते की आई आजी, अहो तुम्ही हे काय बोलताय? आणि त्यानंतर आता आई आजीचा हात धरून रमा आता आई आजीला कॉटवर बसवते आणि त्यानंतर आता रमा आई आजीला सगळी हकीकत सांगू लागते.
आई आजीचा हात धरत रमा म्हणते की ज्यावेळेस मला शुद्ध आली होती ना आई आजी, त्यावेळेस मी चंदनपूरमधील एका गावात होते आणि यांचे जे मित्र आहे ना साई, त्यांनी मला वाचवलं. रमा म्हणते की त्यांच्या आईने माझ्यावरती उपचार करून मला बरं केलं. आणि आई आजी म्हणते की त्यावेळेस मला काहीच आठवत नव्हतं, मला माझं नावही आठवत नव्हतं. आणि ज्या क्षणी मला हे कळलं ना, ज्या वेळेस मी शुद्धीवर आले मला कळालं, त्या क्षणी मी इकडे धावत पळत आले. आणि जेव्हा मी इकडे आले त्या तेव्हा मी यांना एका वेगळ्या मुलीबरोबर बघितलं. आणि त्यानंतर मग इकडे आल्यानंतर मला नील भेटला आणि त्याने मला सगळं सांगितलं. आणि अक्षयने लग्न केलं आणि दुसऱ्या मुलीसोबत लग्न करून मुकादमांच्या घरातील स सुद्धा सगळेजण खुश आहेत असं त्याने मला सांगितलं. आणि त्यानंतर आता रमा सांगते की या नीलने मला किडनॅप केलं आणि बरेच दिवस मी त्या नीलच्या आणि देविकाच्या घरामध्ये होते. रमा म्हणते की त्यांनी मला बांधून ठेवलं होतं आणि ते माझा माही म्हणून वापर करत होते. आणि रमा म्हणते की खरं तर त्यांना माहीच्या नावाची प्रॉपर्टी माझा वापर करून त्यांच्या नावावर करून घ्यायची होती. आई आजी हे सगळं बोलणं आता ऐकत असते. आणि रमा म्हणते की त्यानंतर पण माहीने येऊन मला तेथून वाचवलं. आणि जेव्हा मी पहिल्यांदा माहीला बघितलं होतं ना तेव्हा मला देखील धक्का बसला होता. अगदी माझ्यासारखी आणि माझ्यासारखी दिसणारी ही मुलगी, पण तिचा तो स्वभाव आणि तिने मला ज्या पद्धतीने वाचवलं ना त्यानंतर मला कुठे माहीवरती थोडा विश्वास बसला होता. आणि त्यावेळेस आता रमा म्हणते की मला वाटलं की घरात सगळ्यांना माहिती आहे, फक्त यांनाच माहिती नाही. आणि रमा म्हणते की त्यावेळेस मला असं वाटलं होतं की फक्त यांनाच हे सगळं माहीत नाही आहे, बाकी घरच्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून माहीने आणि मी ठरवलं की यांना याबद्दल काहीच सांगायचं नाही, कारण यांना जर कळलं तर यांना खूप त्रास होईल. आई आजी आता रमाचे ते सगळे बोलणे ऐकत असते. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की आई आजी यांना मी सांगितलं की हे घर सोडून जाणं म्हणजे पर्याय नाही आहे. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की आजी तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, कारण मला सुद्धा हे घर अजिबात तोडायचं नाही आहे. त्यानंतर आता आई आजी म्हणते की अगं कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावरती. ताडकन उठून उभा राहत आई आजी बाजूला जाते आणि म्हणते की रमा तुझी मेमरी ठीक आहे आणि कशावरून तू हे असं विचार करशील. आणि आता आई आजीचा रमावरती अजिबात विश्वास राहिलेला नसतो. आणि त्यानंतर आता आई आजी म्हणते की तुला जर हे माहीत करून द्यायचं असतं तर घरातील एकाला तरी तू विश्वासात घेतलं असतं. त्यानंतर आता रमा म्हणते की बरोबर आहे तुमचं, आणि एकाला जर विश्वासात घेऊन सांगितलं असतं तर ते हे यांच्यापर्यंत कधी गेलंच असतं ना. रडतच रमा म्हणते की यांना जर सगळं कळलं असतं तर यांना खूप धक्का बसला असेल आणि मग यांना खूप वाईट वाटलं असतं.
आणि परत एकदा त्यांचा विश्वास उडाला असता आणि मला ही होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी हे सगळं केलं. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की तुम्ही सांगू नका, पण आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला जर सांगायचं असलं तर सांगा, कारण आता बस, आता ही लपवाछपी करून मला देखील कंटाळा आलाय. ते ऐकून आता आई आजी ही रमाकडे बघते आणि रडतच आता रमा म्हणते की इतक्या दिवसांनी जेव्हा मी परत आले तेव्हा मला असं वाटत होतं की मी त्यांना बेलगून मिठी मारून असं सांगावं की मी परत आले म्हणून. त्यानंतर आता रमा ही आई आजीला म्हणते की एकदा तुम्ही याबद्दल विचार करा, जेव्हा हे सगळं यांच्यापर्यंत पोहोचेल तेव्हा काय होईल. आणि ते सगळं ऐकून घेतल्यानंतर आता आई आजीने मोठा डाव खेळलेला असतो आणि त्यानंतर आता आई आजी खुश होते आणि आता लगेच आई आजी रमाकडे बघत म्हणते की आज मला कळलं की तू खरी रमा आहेस म्हणून आणि आता माझी खात्री झाली की खरंच तू खरी रमा आहे म्हणून. तेव्हा आता लगेच रमा ही आई आजीकडे बघते आणि म्हणते की खरंच आई आजी, तर आई आजी म्हणते हो. आणि प्रेमाने रमा आता आई आजीच्या मिठीत येते आणि आई आजीला मिठी मारताच आता इकडे रमाला खूप आनंद झालेला असतो. पण आता आई आई आजीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं काळं बेरं चाललेलं असतं हे मात्र रमाला माहिती नसतं. आणि त्यानंतर आता इकडे दुसऱ्या दिवशी मुकादमाच्या कंपनीमध्ये माहीसारखा वेश घालून माहीसारखी स्टाईल करून आता मुकादमाच्या कंपनीत आलेली असती ती एक मुलगी. फक्त ती माही नसते पण अगदी स्टाईलने ती सगळी माहीसारखीच असते. आणि त्यानंतर आता इकडे आई आजी, अक्षय आणि अभ्या तिघेही आता कंपनीत येतात. ऑफिसमध्ये आल्यानंतर लगेचच ती मुलगी अक्षयकडे बघते आणि हाय करत म्हणते की हाय, मी माही. आणि लगेच आता अभ्या आणि आई आजी त्या मुलीकडे बघतात आणि आई आजी अभ्या आता खाली बसता क्षणी आता अभ्या तिरप्या डोळ्यांनी आई आजीकडे हात करतो आणि म्हणतो हे सगळं काय आहे. आणि आई आजीला ती खुणावत आता आई आजी गप्प असते. इकडे आता माही ही अक्षयला म्हणते की त्या दिवशी आपण फोनवर बोललो होतो ना, मी ती माही. तर आता अक्षय म्हणतो हो, त्या दिवशी मी तुम्हाला फोनवरती सगळी काही माहिती सांगितली होती आणि तुम्ही देखील मला सगळं काही मार्केटिंगची स्ट्रॅटजी सांगितली होती, बरोबर? तर माही म्हणते हो. अक्षय म्हणतो की काल मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही साडेसहा वाजता कंपनीत या म्हणून, पण माझीच काहीतरी अडचण असल्यामुळे मी येऊ शकलो नाही. ती मुलगी म्हणते की बरोबर आहे सर, मागच्या वेळेस मला प्रॉब्लेम होता म्हणून प्लान कॅन्सल झाला होता, आता यावेळेस तुम्हाला प्लान प्रॉब्लेम होता म्हणून प्लान कॅन्सल झाला, जाऊ द्या ना. आणि त्यानंतर आता अक्षय खुश होतो. तर अक्षय त्या मुलीला, माही बनून आलेल्या मुलीला म्हणतो की आता सांगा. तर त्यानंतर आता मार्केटिंग स्ट्रॅटजीचं बोलत ती मुलगी म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे, म्हणजे आपण आता पॅकेजिंग बाबतीतसुद्धा विचार करायला हवा. ज्यावेळेस आपण पॅकेजिंगसुद्धा बदलायला हवं, कारण जे आपले प्रॉडक्ट्स एखादा श्रीमंत माणूस विकत घेतो तेव्हा त्याला असं नको वाटायला की आपण एका स्वस्त पॅकेजिंगचा माल विकत घेतोय आणि एखादा गरीब ज्यावेळेस आपण ते विकत घेतोय तेव्हा त्याला असं नको वाटायला की हे खूप महागडं आहे म्हणून. आणि लगेच आता ती मुलगी म्हणते की मला वाटतं की आपण आपलं पॅकेजिंगचं जे कवर प्रॉडक्ट्स आहे ते चेंज करायचं आहे. आणि त्यानंतर आता अक्षय पुन्हा आता त्या मार्केटिंग स्ट्रॅटेजी सांगत असणाऱ्या मुलीला समजावतो आणि म्हणतो की नाही नाही, आपण पॅकेजिंग बदलून चालणार नाही, कारण पुन्हा मग सगळे प्रॉब्लेम येतील. तर ती मुलगीसुद्धा आता ऐकायला तयार नसते आणि उठून उभा राहत ती मुलगी आता रमाच्या समोर असलेल्या फोटोकडे बघते आणि अक्षयला म्हणते की हा फोटो कुणाचा आहे. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की हा माझ्या बायकोचा फोटो आहे. तेवढ्यात आता ती मुलगी म्हणते की म्हणजे या मुलीसारखी तुमच्या बायकोसारखी दिसणारी अजून एखादी मुलगी असली तर. तर अक्षय आता हसू लागतो आणि अक्षय म्हणतो काय बोलताय तुम्ही, अहो असं कधी होणार का? पुन्हा ती मुलगी म्हणते की जर तुमच्या बायकोसारखी एखादी मुलगी दिसायला असली तर. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मला माही माहिती आहे आणि मला कळतंय काही माणसं दिसायला जरी सारखी असली पण त्यांचा अंतरंग, त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांच्या सवयी एवढं सगळं एक असू शकत नाही ना. आणि मला माहिती आहे तुम्ही पॅकेजिंगबद्दल बोलताय पण सगळे काही पॅकेजिंग एकसारखे असू शकत नाही हे देखील मी तुम्हाला सांगतो, असे अक्षय आता त्या मुलीला समजावतो. आणि त्यानंतर आता अक्षय हा त्या मुलीला सांगू लागतो आणि म्हणतो की म्हणजे रमा नावाचा जर बिझनेस करायचा असेल तर रमाचा स्वभाव, रमाच्या सवयी, रमाच्या वागण्याची पद्धत, रमाचे बोलणे ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या ना तर रमा नावाचा बिझनेस तयार होतो आणि त्याचं एक नवीन पॅकेजिंग करावं लागतं, असे अक्षयने आता त्या मुलीला समजावलेलं असतं. आणि त्यामुळे अक्षय म्हणतो की जर आज रमासारखी सुद्धा कोणी दिसायला असली ना तरीसुद्धा ती वेगळी असेल. आणि अक्षय म्हणतो म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय की प्रत्येक एकसारख्या पॅ पॅकेजिंगमधून आपण सगळे प्रॉडक्ट्स नाही विकू शकत. अक्षय म्हणतो आता तुम्हीच मला सांगा, पॅकेजिंग जरी सेम असलं तरी आतली प्रॉडक्ट काही सगळे सेम असणार आहेत का? प्रत्येकामध्ये काही ना काही डिफरन्स तर असणारच आहे ना. आणि इकडे आता साडी घालून रमा ही मुकादमाच्या कंपनीच्या समोर आलेली असते, एका बाजूला रस्त्याच्या उभा राहत. आता रमा विचार करते की सगळ्यांना असंच वाटत असेल की मी माही आहे म्हणून, पण मला असं वाटतं की माही अजून कंपनीमध्ये का आली नाही आणि माहीची मी अशी किती वेळ वाट बघत इथे उभा राहू, सगळ्यांना असंच वाटायला पा लागेल की मीच माही आहे म्हणून, असं आता तिथे डोक्यावर पदर घेऊन उभा राहत असलेला आहे रमा विचार करते. आणि इकडे आता रमा विचार करते की यांना जर कळलं आणि यांनी जर मला बघितलं आणि यांना जर कळलं माहीसुद्धा माझ्यासारखी दिसते तर, आणि मला जर त्यांनी इथे बघितलं तर असे.